दिल्ली येथील शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ भारत सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करून न्याय मिळावा यासाठी वंचित बहुजन आघाडी तिवसातर्फे तहसील कार्यालय तिवसा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करून तहसीलदार तिवसा यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांनी संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या भावासंदर्भात एम एस पी गॅरंटी कायदा लागू करा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, शेतीसाठी लागणाऱ्या विजेच्या दरात कपात करा, लखीपूर खिरी आंदोलनातील हिंसा शेतकऱ्यांवर लावलेल्या केसेस मागे घ्या, या आणि इतर मागण्यांना घेऊन विविध आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. मात्र भारत सरकारने अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नसल्याने वंचित बहुजन आघाडी तिवसाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमाने संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवून त्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास वंचित बहुजन आघाडी तिवसा शेतकऱ्यांच्या या आंदोलनामध्ये सहभागी होऊन तीव्र आंदोलन करेल असा इशाराही दिला आहे.
संपूर्ण भारतामध्ये M S P M S P कायद्यासंदर्भात जे शेतकरी आंदोलन चालू आहे त्या शेतकरी आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा संपूर्ण पाठिंबा असून संपूर्ण भारतामध्ये एम एस पी दर हे निश्चित लागू झाले पाहिजे. संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांना शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे, त्यांचं कर्ज पूर्णपणे माफ केलं पाहिजे. यासाठी शेतकरी जे आंदोलन करत आहेत दिल्लीमध्ये त्या आंदोलनाला भा वंचित बहुजन आघाडीचा सक्रिय पाठिंबा आहे आणि हा पाठिंबा शेतकरी आंदोलन संपेपर्यंत चालू राहणार आहे. तसेच त्या धर्तीवर महाराष्ट्रात सुद्धा आम्ही या पक्षाच्या वतीनं आंदोलन करू, एवढंच.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.